नमस्कार, मी dhanshri shinde. आता मकर संक्रांती जवळ आलेली आहे, तर त्यासाठी माझ्याकडून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यासोबतच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि हो, तिळगुळाची रेसिपी धनश्रीज किचनवर आहे बरं का. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असा मकर संक्रांती स्पेशल makeup look kasa karaycha ते. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. हाय गाईज, तर मी माझ्या केसांना छान अशी स्ट्रेटनिंग करून घेतलेली आहे बरं का, कारण की केस कसे छान आणि सेट दिसतात. चला तर आता पिना लावून घेऊयात सर्वात आधी, म्हणजे मेकअप करताना केस असे मध्ये मध्ये नाही येणार. तर आपण मस्तपैकी क्लिप्स पण लावून घेतल्यात, कारण की काय होतं, स्ट्रेटनिंग केल्यावरती माझे केस खूपच सिल्की होतात आणि मग ते खूप जास्त मध्ये येतात, त्यामुळे पिना लावणं it's very must. तर चला आता आपण मेकअपला चालू करूयात. तर सर्वात पहिली स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर. तर आपल्या फेसला मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं असतं आणि मी इथे मामाअर्थचं सनस्क्रीन घेतलेलं आहे, पण त्याच्यामध्येच मॉइश्चरायझरसुद्धा आहे, ते दोन्हीचं काम करतं. तुम्ही इथे मॉइश्चरायझर वेगळं लावलं आणि सनस्क्रीन वेगळं लावलं तरीही चालेल, किंवा मग तुम्ही बाहेर कुठे जात नसाल, फक्त घरातच फंक्शनसाठी मेकअप करत असाल तर सनस्क्रीन नाही लावलं तरीही चालेल. मॉइश्चरायझर आपला बेस खूप छान करतं आणि त्यासोबतच सगळ्या मेकअप प्रोडक्ट्सपासून आपल्या स्किनला हार्म होणार नाही याची काळजी मॉइश्चरायझर घेतं, त्यामुळे मॉइश्चरायझर खूप मस्ट आहे. स्टेप नंबर टू म्हणजे प्रायमर. तर प्रायमर म्हणून मी इथे ॲलोवेरा जेलचा यूज करते. ॲलोवेरा जेल हे प्रायमर म्हणून खूप भारी आहे आणि त्यासोबतच तुम्ही कुठल्याही ब्रँडचं प्रायमर यूज करू शकता. प्रायमर आपल्याला ह्यासाठी यूज करायचं असतं की त्याने पोर्स जे आहेत ते थोडेसे ब्लर होतात आणि त्यासोबतच आपल्या स्किनला ते स्मूथ असं बनवतं. त्यामुळे जे जे आपण मेकअप प्रोडक्ट्स यूज करणार आहोत, फाउंडेशन, कन्सिलर, ते सगळं ब्लेंड व्हायला छान अशी मदत होते. तर प्रायमर लावून झाल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनटं थांबायचं आहे, जेणेकरून ते आपल्या स्किनमध्ये छान असं ॲब्झॉर्ब होईल. प्रायमर तर ॲब्झॉर्ब होतच आहे, पण आपल्या बॉडीला हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणीसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मेकअप करताना जर का तहान लागली तर लगेचच पाणी प्या, कारण की आपली स्किन तेव्हाच छान दिसते जेव्हा आपण स्वतः एनर्जेटिक आणि हायड्रेटेड असतो. त्यामुळे पाणी पिणं विसरू नका. त्यासोबतच आपण आपल्या ओठांची पण थोडी काळजी घेऊयात. तर कोणतीही लिपस्टिक लावायच्या आधी ओठांना लिप बाम लावायचं आणि लिपस्टिक लावताना एका टिश्यू पेपरने ते लिप बाम पुसून टाकायचं, म्हणजे कसं तोपर्यंत आपले ओठ छान असे मॉइश्चराईज होतात.
तर मी इथे ऑर्गॅनिक हार्वेस्टचं लिप बाम वापरलेलं आहे, एकदम मस्त आहे. त्यानंतर कन्सिलरसाठी मी इथे मायग्लॅमचं super serum concealer with hyaluronic acid हे कन्सिलर यूज करते. माझ्या कन्सिलरचा शेड आहे two zero one N fawn. कन्सिलरचा use हा आपल्या डार्क स्पॉट्सला किंवा ॲक्नेला किंवा पिगमेंटेशन असेल आपल्या स्किनवरती तर ते हाईड करण्यासाठी असतो. तर मी इथे माझ्या डोळ्यांच्या खाली थोडंसं, त्यासोबतच माझ्या पापण्यांवरती थोडंसं आणि मला जिथे थोडंसं डार्क असं पिगमेंटेशन वाटतं आहे तिथे लावून घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच आपला नोजचा शेप छान असा दिसावा यासाठी मी नोजच्या अशा कडेवरसुद्धा लावून घेतलं आहे. तर तुम्हाला जिथे जिथे पिंपल्स झालेले असतील तर तिथेसुद्धा तुम्ही हे कन्सिलर लावू शकता. तर या ब्रशच्या मदतीने मी कन्सिलर छान असं ब्लेंड करून घेते आहे. आपल्याला ब्रश जो आहे तो अगदीच असा घासायचा नाही आहे, थोडंसं डॅब डॅब करत करत हे छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी कन्सिलर छान असं लावून घेतलं आहे. तर त्यानंतर मी इथे आज फाउंडेशन न लावता मायग्लॅमचं super serum B B cream with hyaluronic acid म्हणजेच मी इथे बी बी क्रीम लावते आहे. तर बी बी क्रीम जी आहे ती आपल्या स्किनला खूप मस्त असं हायड्रेट करते, त्यासोबतच डार्क स्पॉट्सला कवर करायला मदत करते. बी बी क्रीम म्हणजे काय, तर फाउंडेशनपेक्षा थोडंसं लाईट वेट असं असतं ते म्हणजे बी बी क्रीम, जे की अगदी लगेचच छान असं ब्लेंड होऊन जातं. तर मी इथे माझ्या फेसवरती बी बी क्रीम लावून घेते, गळ्याला विसरू नका, आणि ते मी छान असं हातानेच ब्लेंड करून घेते. तुम्ही इथे बघू शकता हाताने सुद्धा किती छान अशी ही बी बी क्रीम ब्लेंड होते. बी बी क्रीम लावल्यानंतर मी इथे ब्रशच्या मदतीने थोडंसं तिला सेट करून घेतलं. तर तुम्ही इथे बघू शकता बी बी क्रीमने किती छान असं कव्हरेज दिलं आहे. त्यानंतर मी इथे कॉम्पॅक्ट पावडर लावते, ती म्हणजे कलर इसेन्सची. तर कॉम्पॅक्ट पावडर आपल्याला लावायची आहे ती यासाठी की ती बी बी क्रीम आणि कन्सिलर दोघांनाही छान असं सेट होऊ देते, म्हणून आपण कॉम्पॅक्ट पावडर छान अशी लावून घेतोय. तर कॉम्पॅक्ट पावडर लावून झाल्यानंतर आपण वळूयात आयब्रोजकडे. तर आयब्रोजसाठी मी इथे ब्लू हेवनची आयब्रो पेन्सिल घेतलेली आहे.
आणि त्यामधून पण मी जो शेड घेतलेला आहे तो ब्राऊन कलरचा आहे. माझ्या तरी मते मी असं सजेस्ट करेन की आयब्रो पेन्सिल घेताना कधीही ब्लॅक कलर चूज न करता ब्राऊन कलर घ्या, कारण की ब्लॅक हा खूप जास्त डार्क होतो आणि तो एवढा चांगला दिसत नाही. ब्राऊन कलर कसं आपल्या आयब्रोजला फिलअप करायला छान असा सेट होतो. तर मी इथे फक्त थोडंसं आयब्रो पेन्सिल यूज करते, कारण की ऑलरेडी माझे आयब्रोज डार्कच आहेत, त्यामुळे मी फक्त शेप देण्यापुरतंच आयब्रो पेन्सिल यूज करते. तर तुम्ही इथे बघू शकता माझे आयब्रोज किती परफेक्ट असे झालेत. तर आता आयशॅडोसाठी मी हे कलर बोर्ड ही आयशॅडो पॅलेट यूज करते आज. मी नुकतीच नवीन घेतलेली आहे ॲमेझॉनवरून. सो यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, त्याच्यामधला तो जो ब्राउनिश कलर जो आहे तो मी आज लावणार आहे. थोडासा कॉपर असा कलर आहे. साडीवर किंवा ट्रेडिशनल वेअरला नेहमी कॉपर कलर किंवा ब्राऊन कलर असा छान असा ग्लिटरी असा असणारा सूट करतो. त्यामुळे मी नेहमी साडीवरती किंवा ट्रेडिशनल वेअरवरती साधारण असा ब्राउनिश किंवा कॉपर कलरचीच आयशॅडो लावते. तर आयशॅडो तर मी बोटानेच लावते ऑब्व्हियसली, कारण की बोटाने खूप छान अशी बसते. तर मी इथे माझ्या दोन्ही डोळ्यांना आयशॅडो लावून घेतली आणि एकदम मस्त अशी दिसते. वाव. तर आता आपण आयलायनर लावून घेऊयात. तर आयलायनरसाठी मी इथे आयलायनर इन कलर्सचं यूज करते, मॅक्सी ब्लॅक म्हणून आहे. हे आयलायनर पेन आयलायनर आहे, त्यामुळे लावायला इझी पडतं. साडीवरती मेकअप करताना मी आयलायनर एकदम जाड असं किंवा ते विंग आयलायनर वगैरे तसं नाही लावत, एकदम बारीक अशी लाईन लावते फक्त, कारण की ते जास्त सूट करतं. तर इथे मी माझ्या दोन्ही डोळ्यांना आयलायनर लावलेला आहे आणि एकदम बारीक अशी लाईन लावली आहे, किती छान असं दिसतंय तुम्ही बघू शकता. तर आता आपण मस्कारा लावून घेऊयात. तर इथे मी कलर इसेन्सचा अल्ट्रा लॅश मस्कारा आहे तो यूज करते. हा खूप मस्त असा मस्कारा आहे, वेटलेस आहे पण वॉल्यूम खूप छान असं देतो. जर तुम्ही काजळ लावणार असाल तर मस्काराच्या आधी काजळ लावायला विसरू नका आणि काजळ लावल्यानंतर मस्कारा लावा. मी आत्ता आजच्या makeup video मध्ये काजळ नाही लावते, त्यामुळे मी आता लगेचच मस्कारा लावला. जर तुम्ही काजळ लावणार असाल तर आधी काजळ लावा आणि मग मस्कारा लावा.
तर इथे माझा आय मेकअप झालेला आहे. अगदी मिनिमल असा आणि साधा सिम्पल असा आय मेकअप मी केला आहे, अगदीच बोल्ड असा नाही केला आहे, कारण की ट्रेडिशनल लुकवरती मला एकदम सिम्पलच ठेवायला जास्त आवडतं. तर आता आपण ब्लश लावून घेऊयात. तर ब्लशसाठी मी इथे इन्साईटचं ब्लश यूज करते आणि त्यामधला माझा शेड आहे वॉटरमेलन, झिरो फोर नंबरचा वॉटरमेलन हा शेड आहे.
हे इनसाइट.
तर जे ब्लशर आहे ते असं क्रीम ब्लशर आहे, त्यामुळे ते ब्रशने लावायला किंवा तुम्ही हाताने जरी लावलं तरी इझी आहे, खूप छान असं ब्लेंड होतं. तर मी इथे ब्लशच्या मदतीने छान असं ब्लशर लावून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान असं ब्लश लावून घेतलेलं आहे आणि तिची शेड काय सुपर्ब आहे, खूप छान अशी सूट होते प्रत्येक आउटफिटवर. ब्लश लावल्यानंतर आपण लावणार आहोत हायलायटर. तर हायलायटरसाठी मी यावेळेस इन्साईटचंच हायलायटर वापरते. याआधी मी मायग्लॅमच्या पॅलेटमधलं यूज करायचे, आज मी इन्साईटचं क्रीम हायलायटर यूज करणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि या हायलायटरमधला माझा शेड आहे झिरो वन मरमेड स्केल. तर हा थोडासा असा सिल्वरिश गोल्डन असा आहे, अगदीच येलोइश किंवा अगदीच व्हाईटिश असा नाही आहे, त्यामधला शेड आहे. सो तो मला खूप जास्त आवडला म्हणून मी घेतला. तर इन्साईटमध्ये बरेच असे ऑप्शन्स आहेत हायलायटरमध्ये पण. तर हायलायटर जे आहे ते आपल्याला आयब्रोजच्या खाली आणि आयब्रोजच्या थोडंसं वर आणि त्यासोबतच चिकबोन्सवरती लावून घ्यायचं असतं. त्यासोबतच मी इथे नाकावरसुद्धा थोडंसं हायलायटर लावलेलं आहे, थोडंसं चिकवरती, म्हणजे छान असं ग्लो येतो म्हणून. आणि त्यासोबतच इथे आपल्या क्युपिड लिप्सला लावायला विसरू नका, त्याच्याने एक वेगळाच लुक येतो. लिपस्टिक लावल्यानंतरसुद्धा ते खूप छान दिसतं. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक ट्रिक सांगणार आहे. आपल्या आईजला आपल्याला हायलायटर लावायचा आहे. आईजचा जो आपला कोपरा असतो डोळ्यांचा, तिथे आपल्याला हायलायटर लावायचा आहे. तर मी इथे एक छोटासा ब्रश घेतलेला आहे आणि त्या ब्रशच्या मदतीने मी इथे डोळ्याच्या कोपऱ्यांना तिथे हायलायटर लावून घेते आहे. याने काय होतं, आपले डोळे खूप छान असे दिसतात, ओपन अप असे होतात मस्त असे आणि एक वेगळाच लुक येतो. तर अशा पद्धतीने मी इथे हायलायटर लावून घेते आहे. तुम्हीसुद्धा नक्की ही ट्रिक एकदा करून बघा, खूप छान असा लुक होईल.
तर आता आपला मेकअप तर सगळा करून झाला, आता आपण लावून घेऊयात लिपस्टिक. तर लिपस्टिकसाठी मी इथे ब्लू हेवनची लिक्विड लिपस्टिक यूज करते आणि तिची जी शेड आहे ती आहे रेट्रो दिवा आणि सुपर्ब अशी शेड आहे. ही शेड तुम्ही ट्रेडिशनल वेअरवरती घाला सूट करेल किंवा वेस्टर्न वेअरवरती घाला सूट करेल, प्रत्येक आउटफिटवरती ही शेड सूट होते. सो या मला तर खूप जास्त आवडली आणि खूप लाईटवेट असा फॉर्म्युला आहे या ब्लू हेवनच्या लिपस्टिकचा आणि ती लावल्यानंतर मॅट लुक देते. वाव, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे की ही लिपस्टिक मॅजिकल आहे. तर इथे माझी लिपस्टिकसुद्धा लावून झालेली आहे आणि पूर्ण लुकच चेंज होतो जेव्हा आपण लिपस्टिक लावून घेतो. आणि वाव, इथे माझा मेकअप छान असा झालेला आहे. तर आता फक्त मेकअप करून झाला आहे, पण ज्वेलरी अजून बाकी आहे. आता साडी म्हटलं तर ज्वेलरी तर येणारच. तर मी इथे थोडंसं मोत्याचंच कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, त्यासोबत छान असे झुमके घेतलेले. चला तर आता ज्वेलरी घालून घेते. तर गाईज इथे आपला makeup look तयार आहे आणि किती मस्त झाला आहे तुम्ही बघू शकता. आता फक्त राहिलेला आहे टिकली आणि मराठमोळी नथ. तर मी इथे नथ घेतलेली आहे, तर ही घालूया. वाव, नथीशिवाय मराठमोळा लुक पूर्णच होत नाही आणि त्यासोबतच आपली टिकली, तर मी ही टिकली लावते आहे. तर इथे आपला makeup look झालेला आहे आणि मी हेअरस्टाईल अशी खास काही केली नाही आहे, फक्त वन साइडेड पार्टिशन केलेलं आहे. तुम्हाला जी कुठली हेअरस्टाईल करायची आहे ती तुम्ही करू शकता. आणि makeup look तर आपला खूप मस्त झाला आहे, तुम्ही बघू शकता. वाव, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा आणि त्यासोबतच मला म्हणजे धनश्री शिंदेला तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच धनश्रीज किचनलासुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो, या लुकवरचे फोटोज जे आहेत ते माझ्या इंस्टाग्रामवरती येतील, सो तिथेसुद्धा चेक करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.